ज्या ठिकाणी फटाके आरतुर आणि फुलं हे वापरले जातील त्या जा ठिकाणी ही थी सभा त्याच ठिकाणी रद्द होईल याच आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघातामध्ये निधन झालेलं आहे जेव्हा राज्यामध्ये दुखवटा असतो तेव्हा तुम्ही चौकामध्ये फटाके फोडणं आणि फुलं उधळणं हे बरोबर आहे का ते बरोबर नाहीये तर मी का स्वीकारे उजवणाऱ्या सर्व मामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरती सर्व मान्यवर उमेदवार नेते मंडळी तशाच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहूजी जय मल्हार असलाम आलेखुम आणि जय भीम मी सुरुवातीलाच एका घटनाबद्दल आहे जी आता छोटीशी घटना इकडे आहे मी बऱ्याच वेळेस ह्या घटनेबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण आज मी याच्याबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त करणार आहे बऱ्याच लोकांनी इथे फटाके लावले आणि तिथे चौकामध्ये सत्कारासाठी थांबले आता दोन गोष्टी आपण सर्वांनी समजून घ्या पहिली गोष्ट की याच आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघातामध्ये निधन झालेलं आहे आणि उपमुख्यांचे मृत्यू मु... अपघातामध्ये मृत्यू होऊन जेव्हा राज्यामध्ये दुखवट असतो तेव्हा तुम्ही चौकामध्ये फटाके फोडणं आणि पुलं उधळणं हे बरोबर आहे का ते बरोबर नाहीये तर मी का ही पहिली गोष्ट दुसरी गोष्ट आपण फुले शाहू आंबेडकरवादी आहोत आहोत की नाही आता मला सांगणं कोणतरी मोठा राजा आला किंवा राणीच्या पोटातनं येणारा कोणतरी सरदार आला तर त्याच्यासाठी ज्या पद्धतीने आपण फुलांचा वर्षाव करतो फटाके लावतो आणि हा सगळा फालतूपणा जो करतो हा आपल्या फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीमध्ये बसतो का मग कशाला हे नाटकं करता सगळीकडे यापुढे मी आपल्या सर्वांना सांगतोय की वंचित बहुजन आघाडीच्या कार्यक्रमामध्ये कुठेही फटाके हार तूर फुलं हे वापरले जाणार नाही फुले था था की फुले शाहू आंबेडकर वादी चळवळीचा हिस्सा नाहीये भाग नाहीये आणि कुठेही जर युवकांनी घटाटोट करून जबरदस्ती गाडी थांबवून फटाके फोडणं किंवा आर तूर फुलं करण्याचा प्रयत्न केला तर ती गाडी तुम्हाला तुमच्यासाठी न थांबता तिकडनं पुढे काढली जाईल जसं आज झालं तसंच दुसऱ्या बाजूला आज पक्षाचा आदेश आहे चार दिवसापूर्वी पक्षाचे एक पत्र निघाले की ज्या ठिकाणी फटाके आरतुर आणि फुलं हे वापरले जातील त्या जा ठिकाणी ती सभा त्याच ठिकाणी रद्द होईल हे आपण सर्वांनी वाचले कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी वाचले मग आज हे सगळा प्रकार कशासाठी होतो आणि त्याच्याहून महत्वाची एक गोष्ट समजून घ्या की आता इथे अविनाश दादांचं भाषण चालू होतं अविनाश दादांचं भाषण चालू असताना तिकडे मागे फटाके फोडत तुम्हाला ऐकू आलं का त्या फटाक्यांच्या आवाजामध्ये काय बोलत होते ते मग हा काय तुम्ही लावले की तुम्ही एका वक्ताला बोलवणार अविनाश दादा परभणीमध्ये राहतात का नांदेडवरनं इथे भाषण द्यायला आले तुमच्याशी संवाद साधायला तुमच्यासमोर भाषण करायला एक माणूस नांदेडवरनं आपल्या गावामध्ये आलाय दोन मिनिटं शांतपासून ऐकायचं त्याच्यापेक्षा त्याच्या भाषणाच्या मध्ये फटाक्यांचा आवाज करून त्या वक्त्याचा काय अपमान करतात आणि जर पुढच्या वेळेस असा प्रकार घडला तर पक्षाचा आदेश पाळून तिकडच्या तिकडे ही सभा रद्द केली जाईल आज माझ्यावरती पक्षाचा आदेश होता ही सभा रद्द करायला पण आपण सर्व खूप वेळ थांबलात म्हणून मी ती रद्द नाही करू शकलो मी नुसतं सत्कार न स्वीकारता पुढे आलो पण ह्याच्यानंतर हा कोणताही प्रकार होताना होता कामा नाही जर हा प्रकार घडला तर वंचित बहुजन आघाडीची सभा तिकडच्या तिकडे रद्द होऊन जे कोणी व्यक्ती आले ते परत घरी निघून जात मान्य सर्वांना